नमस्कार मैत्रिणींनो, आता खूप दिवसांनी डबकवड्याची रेसिपी. ठीक आहे. आता डबकवडे तर मला असं वाटतं सगळ्यांना आवडायला पाहिजे, कारण छान लागते ना ही भाजी पण. असं काही विशेषच नाही आहे ना की प्रत्येक वेळेस आपण काळ्या मसाल्याचं चिकनच करायला पाहिजे, मटणच करायला पाहिजे, नाही का. कधी कधी ह्या भाज्या पण खूप छान लागतात, हे की नाही. म्हणजे आपण गावाकडे वगैरे गेलो ना तर आपल्याला ह्या भाज्या खायला मिळतात, पण जसं आपण आपल्या घरी असतो त्यावेळेस आपण कंटाळा पण करतो किंवा मग कसं होतं, घरामध्ये एकाला आवडते आणि एकाला आवडत नाही असं. आणि मा-, इथे तरी माझ्या घरात तरी तसंच आहे, मीच खाते फक्त, आणि ही जी भाजी केली होती ना ही मीच खाणार आहे असं आहे. आणि मला आवडते, त्याच्यामुळे मी बिंदास्त खाऊ शकते, दोन टाईम खाईल मी. आणि आज तर खूप खायची इच्छा होत होती, त्याच्यामुळे मग काय केलं, कांदा लसूण खोबरं असं सगळं भाजून घेतलं व्यवस्थित, नाही का. आणि मग त्याच्यामध्ये ना कोथिंबीर वगैरे टाकून दळून घ्यायचं. जसं आपण चिकनचा रस, अ, चिकनचं वाटण चिकनला वाटण करतो किंवा मटणाला करतो, काळ्या मसाल्यात करताना, हां सिम्पलवालं, तर मग तसंच करून घेतलं. आणि मग याच्यामध्ये ना मी काळा मसाला, थोडीशी हळद, थोडा लाल मसाला आणि मालवणी मसाला असे मसाले टाकले एकत्र करून. आणि मग व्यवस्थित तो मसाला फ्राय करून घेतला. एकदम व्यवस्थित तो फ्राय झाला, तेल सुटायला लागलं ना त्याचं, की मग त्याच्यानंतर मी त्याच्यात पाणी टाकलं. आणि पाणी पण ना थोडंसं कोमट करून घ्यायचं किंवा गरम जर असेल ना तर चांगलंच आहे, नाही का. आणि इथे मला थोडंसं तेल कमी वाटत होतं, त्याच्यामुळे मी थोडंसं अजून ॲड केलं की बाबा तर्री यायला पाहिजे. <laughs> आता कधीतरी खायची म्हटलं तर तर्री तर आलीच पाहिजे की नाही, कारण तरीशिवाय पण ह्या भाज्या आहेत ना अशा अर्धवट वाटतात. काळ्या मसाल्याची भाजी किंवा आपली खानदेशी भाजी अशी ह्या थोडं आपण पाण्यासकट करतो त्या, म्हणजे खूप पाणी असतं, असं खूप घट्ट नसतं, ग्रेव्ही अशी खूप घट्ट नसते ना, थोडीशी पातळ असते, त्याच्यामुळे त्याला तरी आली की मस्त लागतं. आणि ह्या भाज्या खूप अशा खूप घट्ट पण चांगल्या नाही लागत, कारण आपण त्याच्यामध्ये परत डबकवडे सोडणार आहे, तर मग रस्सा थोडासा घट्ट होतोच. आणि मग काय केलं, पातेल्यामध्ये बेसन, मीठ, थोडीशी हळद, लाल मसाला असं सगळं टाकून व्यवस्थित ते मिक्स करून घेतलं. थोडंसं ओवा जर असतील ना तरी पण टाकलं तरी काय हरकत नाही, त्या पण छानच लागतात. आणि कधी कधी तर ना काही काही जणी ते आलं, लसूण, मिरची असा ठेचा पण टाकतात, पण मला त्यापेक्षा ह्या जास्त आवडतात. आणि मग असं घोट मिश्रण केलं ना त्याचं की भाजी जर उकळली, उकळी आली भाजीला, अजून तर काय आली नाही आहे, पण जेव्हा उकळी आली की मी लगेच टाकून द्यायचं. हे पहा, उकळी आली आणि लगेच डबकवडे टाकायला सुरुवात करायची. म्हणजे पाणी जर गरम असेल, उकळी जर आलेली असेल ना, डबकवडे पण असे लगेच वरती येतात. ते पहा लगेच यायला पण लागले अशा पद्धतीने. नाही तर मग काय होतं, ते खाली ना एकमेकांना चिपकून जातात आणि मग ते उगाच काळ्या मसाल्याचं बेसन <laughs> होण्यापेक्षा थोडंसं ते उकळू दिलेलं बरं, नाही का.
असं. आणि स्वयंपाक अशी कला आहे ना की मला तरी वाटते ती आपल्या सगळ्यांनाच येते. आता खूप कमी जणी अशा आहेत ज्यांना का स्वयंपाकात इंटरेस्ट नाही किंवा काय नाही, किंवा एखाद्याला करायची हौस असते पण जमत नाही, असंही असू शकतं, हे की नाही. नाहीतर मला असं वाटतं की प्रत्येक बाईला मापाची सुद्धा गरज नसते. काही जणी तर फक्त अशा मुठीने जरी घेतलं ना तरी भाज्या बरोबर होतात. म्हणजे एवढे मोठे किंवा एवढे ग्लास ते किंवा असे म्हणजे बरोबर करतात. ओंजळभर तांदूळ जरी घेतले ना त्यांनी तरी त्यांना माहिती आहे हे किती जणांना होणार आहे असं. आता आपण मीठ टाकतो ना तर त्यावेळेस पहा, मी तर चमच्याने पण टाकते किंवा कधीतरी हाताने टाकते, कधीतरी तर ती मीठ मीठदाणी असते ना त्याच्याने पण टाकून देते, पण बरोबर माप बसतं, म्हणजे खारट होत नाही किंवा काही नाही. हा बाय चान्स कधीतरी डबल मीठ पडलं गेलं तर ती वेगळी गोष्ट आहे. त्याच्यात आपण मग ते कधीतरी दोन तीन भाज्या आपण एकत्र करतोय त्यावेळेस तसं होतं. आणि मग मस्त डबकवड्याच्या भाजीबरोबर भात, गरम गरम भात आणि गरम गरम भाजी, भा भाकर आहे ना ही शिळी भाकर होती, त्याच्यामुळे हिचा काला आहे ना लगेच मोडला जातो. म्हणून काय असतं ना की बाबा शिळे गरम भाकरीपेक्षा ना शिळी भाकर खूप भारी.